Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. निलंगा तालुक्यातील कासार शिरसी भागात कोराळी व परिसरातील भागामध्ये खुलेआम मटका बहादुरांचा धुमाकूळ. पत्रकारांचे न्यूज साहित्य मटका बहादुरांकडून हिसकावून घेण्याचे प्रयत्न. निलंगा प्रतिनिधी सचिन बिराजदार. निलंगा तालुक्यातील कासार शिरसी भागातील कोराळी या गावामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून या गावातील युवकांना व आसपास असणाऱ्या अडुसष्ट गावांना मटका बहादुरांकडून धुमाकूळ चालू आहे. लातूर कर्नाटक सीमावर्ती भाग असल्यामुळे या ठिकाणी इतर राज्यातून मटका खेळण्यासाठी कोराळी या ग्रामीण भागात खूप मोठ्या प्रमाणात मटका बहादूर येत असतात. कासार शिरसी निलंगा भागात कोराळी या गावची ओळखच सट्टामट्टा गाव म्हणून ओळखले जात आहे. या गावची ओळखच सट्टामट्टा निर् गाव असे निर्मिती झाली आहे. हा व्हिडिओ करत असताना कर्नाटक राज्यातील मटका सट्टामट्टा घेणाऱ्या उचलणाऱ्यांना प्रशासनाची जराही भीती राहिली नाही. हा मटका इतक्या मोठ्या प्रमाणात चालू आहे की त्या ठिकाणी रोज कित्येक युवक मटक्याचे व्यसनी होऊन वाया जात आहेत. हे कुठेतरी थांबले पाहिजे व त्यांच्या पाठीमागे नेमका कोणाचा वरदहस्त आहे काय हे पाहावे लागणार आहे. राजकीय पुढारी की पोलीस, नेमकं कोण यांना आधार देत आहे हेच पाहणे गरजेचे आहे. मटका बहादुरांवरती पोलीस प्रशासन नेमकी कारवाई करणार का हेच आता पाहणे गरजेचे आहे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
कासार शिरसी या परिसरामध्ये सर्वाधिक जास्त प्रमाणात कोराळी या गावामध्ये इलिगली मटका हा धंदा सुरू होता. अनेक वर्षापासून या मटका धंदा सुरू असल्यापासून असल्यामुळे त्या ग्रामीण भागामध्ये कित्येक तरुण व युवकांच्या जीवावरती हा व्यसन निर्माण झालेली आहे. त्यासाठी मी व्हिडिओ करण्यासाठी त्या क्लबवरती त्या ठिकाणी अड्ड्यावरती पोचलो असता त्या ठिकाणी की इतर राज्यातून येऊन या महाराष्ट्र सीमावर्ती भाग असल्यामुळे कर्नाटक या राज्यातून येऊन मटका धंदा किंवा मटक्यात सहभागी होऊन त्यांनी मटका धंदा सुरू केलेला आहे व त्या ठिकाणी पोचलो असता मी माझा मोबाईल हिसकावून घेऊन मला दादागिरीची व धमकी दिलेली आहे त्यांनी.
व त्यांच्या पाठीमागं कुठ कोणती राजकीय क्षेत्रातील पाठबळ आहे ते मी प्रशासनाला विचारतो व याच्याकडे प्रशासनाने गांभीर्यपणे लक्ष घातलं पाहिजे व या ग्रामीण भागातील या मटक्याच्या व्यसनी जाणाऱ्या युवकांना रोखलं पाहिजे. त्यासाठी मी सरकारला एवढीच विनंती करतो की ह्या अवैधरित्या धंदा चालवणाऱ्या मटका किंग असे ओळखले जाणारे कासार शिरसी व कोराळी भागामध्ये पूर्ण मटका जुगार अड्डा समजला जातो या आसपासच्या अडुसष्ट परिसर गावा परिसरामध्ये, त्यासाठी याला कुठेतरी रोखलं पाहिजे. माझा मोबाईल घेतल्यानंतरनं.
झिरो पाच पन्नास पंचावन्न अजून आहे का?
बावन्न सत्तावन्न बावन्न सत्तावन्न
बावन्न सत्तावन्न
पन्नास बावीस
पन्नास बावीस
सत्तावीस पंचवीस
सत्तावीस पंचवीस
चौऱ्याऐंशी एकोणनव्वद
चौऱ्याऐंशी एकोणनव्वद
त्र्याण्णव
ए गोरख आहे. देव देवा त्यांना जा मोकळं करा.
ब्याऐंशी तिरब्याऐंशी
चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी डबल आठ
त्र्याण्णव अठ्ठ्याण्णव
त्र्याण्णव अठ्ठ्याण्णव
चौऱ्याण्णव
चौऱ्याण्णव
एक्क्याण्णव
शहाण्णव.
एक्क्याण्णव का शहाण्णव?
एक्क्याण्णव शहाण्णव
एक्क्याण्णव शहाण्णव
तीनशे पन्नास पाना
अरे होत नाही.
तीनशे पन्नास पाना
चारशे पन्नास पाना.
चारशे पन्नास पाना.
ते झाले आपले टोटल पानासाठी.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा.
होतं का नुसतं?
अकरा झाले का?
तुझं कुठं सांग, तुझं कुठं सांग, तुझं दहा घर आहे
एकोणनव्वदला करा तीस रुपये.
माझं लांब आहे कार पट्टी एवढी आहे.
तुझं बी सांग. ते पट्टी घे आणि मेहंदीला लाय मला का तारीखला जायचं एवढ्या बरं आहे रे.
चौऱ्याऐंशीला पाच टोटल आणि आठशे आकडे ठेवलेत का नाही तेवढं पाच ना मारा.
सोळा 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 येत नाही कोण.
चार पाच झाले.
मेहंदी गेली ह्याच्यामध्ये घे, आपण घेऊ.
का त्र्याण्णवला दहा,
शहाण्णवला दहा.
अठ्ठ्याण्णवला दहा,
हम्म.
एक्क्याण्णवला दहा,
हम्म.
काय होतंय
चौऱ्याण्णवला.
चौऱ्याण्णवला पाच करा,
हम्म.
काय तर होतंय.
शहाण्णवला दहा,
हम्म.
त्याला वीस रुपये.
पाण्याला वीस वीस का दोन्हीला बी?
नाही खाली पण
त्याला दहा त्याला दहा करायचं.
चल जोडा.
नाही, वीस करा त्याला,
वीस वीस हा.
हम्म, वीस.
त्याला दहा. किती झाले पैसे?
तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शं एकशे वीस.
एकशे वीस झाले का?
एकशे वीस.
इकडे घ्या.
तीनशे पन्नासवर जॅकपॉट घ्या. तीनशे पन्नासवर नंतर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.